सन्माननीय श्रोत्यांनो, नमस्कार. आज आपण अशा एका संस्थेची ओळख करून घेणार आहोत जी संस्था सेवा, श्रम आणि व्यवहार या त्रिसूत्रीवर आधारित मार्गक्रमण करीत असते. प्रत्येक माणसामध्ये ज्ञानसौरभ प्रकाशित व्हावा हे उदात्त ध्येय या संस्थेच्या केंद्रस्थानी आहे. अशा या संस्थेचं नाव आहे सौरभ शैक्षणिक सामाजिक व बहुउद्देशीय संस्था बुलढाणा. या संस्थेची स्थापना सन 2014मध्ये बुलढाणा शहरातील प्रसिद्ध शल्यचिकित्सक डॉक्टर विजय चोपडे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. या संस्थेची वैचारिक पायाभरणी श्री अग्रहार नागराज प्रतिपादित मध्यस्थ दर्शन सहअस्तित्ववाद या विचारधारेवर झालेली आहे. या पृथ्वीवर असणारी समस्त मानवजात सुखी होऊ इच्छिते, परंतु या सुखाच्या मार्गात वर्तमान स्थितीत दिसणाऱ्या कौटुंबिक, सामाजिक व पर्यावरणीय समस्या उग्र स्वरूपात बाधा बनलेल्या आहेत. या सर्व समस्यांचे समूळ उच्चाटन करून हा सुखाचा मार्ग प्रशस्त करण्यासाठी मध्यस्थ दर्शन विचारधारेने एक प्रस्ताव आपल्या पुढे ठेवला आहे. हा जीवनविद्या प्रस्ताव समजून घेण्यासाठी श्री ए नागराज मानवीय शिक्षण शोध केंद्र, ग्राम परडा, वर्षभरामध्ये किमान 3 जीवनविद्या परिचय शिबिरांचे आयोजन करीत असते. याशिवाय संस्थेच्या शिबिरस्थळी अध्ययन शिबिरांचे सुद्धा आयोजन केले जाते, ज्यामध्ये मननगोष्ठी, 40 दिवसीय भावविचार सत्संग यासारखे पठन, मनन व श्रवण कार्यक्रम समाविष्ट असतात. पालक व विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी मे महिन्यामध्ये 15 मे ते 30 मेच्या दरम्यान ग्रीष्मकालीन किशोरवयीन व्यक्तित्व विकास शिबिराचे आयोजन केले जाते. या विचारधारेचा मूल्यसंस्कार बालमनावरती खोल रुजावा यासाठी संस्थेच्या माध्यमातून चेतना विकास प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा ग्राम परडा येथे चालवली जाते. या शाळेच्या माध्यमातून देशभरातील शिक्षकांसाठी वर्षातून 2 वेळा प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन केले जाते. या प्रशिक्षण शिबिरासाठी दिल्ली, मुंबई, बंगलोर या ठिकाणाहून तज्ज्ञ मार्गदर्शकांना आमंत्रित केले जाते. परिवारमूलक ग्राम स्वराज्य योजनेच्या अंतर्गत या विचारधारेवर आधारित जगण्याचा अभ्यास करण्यासाठी या संस्थेच्या परिसरामध्ये 10 कुटुंब सानिध्यस्थळी या पवित्र ठिकाणी वास्तव्य करीत आहेत.
निसर्गातील आवर्तनशीलता लक्षात घेऊन सेंद्रिय शेती व गोशाळा हा जीवनशैलीचा अविभाज्य भाग या ठिकाणी अभ्यासला जातो. यासोबतच गुलकंद, सेंद्रिय हळद व लाकडी तेलघाणीद्वारे खाद्यतेल उत्पादन उद्यमस्थळीमध्ये घेतले जाते. नवतरुणांमध्ये हा विचार पोहोचावा यासाठी लक्ष फेलोशिप कार्यक्रमाअंतर्गत 13 महिन्यांसाठी पदवीधर शोधार्थ्यांना आमंत्रित केले जाते. प्रत्येक विद्यार्थ्याला प्रतिवर्ष 1 लाख रुपये इतकी अभ्यासवृत्ती प्रदान करण्यात येते. या उपक्रमात आग्रा येथील शेफ फाउंडेशनचे भरीव असे योगदान असते. नवतरुणांना शोधकार्यामध्ये दिशा व गती मिळावी यासाठी सायकॉलॉजी वर्कशॉप वर्षातून 2 वेळा आयोजित केले जाते. कोणत्याही संस्थेला एक मार्गदर्शक हवा असतो आणि ही मार्गदर्शनाची जबाबदारी श्री योगेश शास्त्री यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. वरील सर्व उपक्रमांची संकल्पना आणि दिशादर्शन श्री योगेश भैया यांचेच आहे. श्री अग्रहार नागराज प्रतिपादित madhyasthdarshan जनमानसामध्ये पोहोचावं यासाठी तळमळीने कार्य करणारे योगेश भैया अहोरात्र परिश्रम करत असतात. त्यांना साथ देण्यासाठी चोपडे परिवार, शास्त्री परिवार, तरमळे परिवार, खर्चे परिवार, मोठे परिवार, तांबेकर परिवार, चकमा परिवार, देशमुख परिवार, कुलकर्णी परिवार, शिंदे परिवार आणि पोटदुखे परिवार नेहमीच तत्पर असतात. धन्यवाद.